नमस्कार मित्रांनो, New GK Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभाग भरती संबंधित परिचर आणि पशुधन पर्यवेक्षक या पदासाठीच्या Job profile माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, परिचर या पदासाठीची कामे कशी असतात, ती कोणत्या स्वरूपाची असतात, त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तसेच मित्रांनो, खूप काही विद्यार्थी कमेंट्स करत असतात, पण प्रत्येकाच्या कमेंट्सचे आन्सर देणे शक्य होत नसल्यामुळे मित्रांनो, तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्याचे आन्सर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न हा करत असतो. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघत जा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे आन्सर हे समजतील. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कमेंट्स केली होती ती म्हणजे परिचर या पदासाठीचे जे काम आहे ते कशा प्रकारची असतात. तर मित्रांनो, परिचर या पदासाठीचे कामाविषयी माहिती आपण पाहूया. तर सुरुवातीला परिचर म्हणजे काय? परिचर म्हणजे शिपाई. शिपाई या पदालाच परिचर असे म्हणतात मित्रांनो. तर शिपाईचे कामं सर्वसाधारण तुम्हाला माहितीच असतील, कारण की शाळा असो, न्यायालय असो किंवा इतर सरकारी कुठलेही कार्यालय असो, तिथं शिपाईचे कामं सर्वसाधारण सारखीच असतात. उदाहरणार्थ साफसफाई करणे, झाडू मारणे, फायली व्यवस्थित कपाटात ठेवणे, पंचिंग करून ठेवणे किंवा वरिष्ठ अधिकारी जे कामं सांगतील ते कामं ऐकणे, असे जे कामं असतात ते सर्वसाधारण सारखे असतात. फक्त मित्रांनो, जसे विभाग चेंज होतं तसं जबाबदाऱ्या व कामाचे स्वरूप सुद्धा थोड्याफार प्रमाणात चेंज होतं आणि त्यानुसार पशुसंवर्धन विभागामध्ये परिचर या पदासाठीचे जे कामाचे स्वरूप आहे त्याविषयी माहिती पाहूया. तर मित्रांनो बघा, इथं एक तपशील दिलेला आहे. तिथं दिले आहे पशुधन विकास अधिकारी, कक्ष अधिकारी, वरिष्ठ सहाय्यक, इकडं कार्यालयीन अधीक्षक, कनिष्ठ सहाय्यक आणि खाली परिचर. म्हणजे तुमचे वरचे जे अधिकारी त्यांचे इथं तपशील दिलेला आहे व सगळ्यात खालची जी पोस्ट आहे ती म्हणजे परिचर. तर वरचे जे अधिकारी तुम्हाला जेही कामं सांगतील ते कामं तुम्हाला करावीही लागणार आहेत. तर इथं कामाचे स्वरूप दिलेलं आहे, कक्ष अधिकारी, कार्यालयीन अधीक्षक, वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक, वाहन चालक, शिपाई, सगळ्यांचे इथं कामाचं तपशील स्पष्टीकरण दिलेलं आहे. तसं शिपाईचे काय दिलं बघा, वरिष्ठांच्या आदेशानुसार साफसफाई, म्हणजे वरिष्ठ अधिकारी तुम्हाला जिथेही साफसफाई करायला लावतील तिथं तुम्हाला साफसफाई करायची आहे, झाडू मारायला लावतील तर झाडू मारायचे आहे, किंवा डिपार्टमेंट असो, कार्यालय असो, कपाट असो किंवा इतर फायली वगैरे असतील तिथं तुम्हाला साफसफाई करायला वरिष्ठ अधिकारी लावतील तर तिथं तुम्हाला साफसफाई ही करायची आहे. तसेच मित्रांनो, पुढे दिले टपाल वाटप. टपाल वाटप म्हणजे नेमके काय, तर जो क्लर्क असतो क्लर्ककडे एक दैनंदिन टपाल आवक नोंदवही असते आणि ही नोंदवही संबंधित शाखेकडे पाठवली जाते आणि ही शिपायाकडे दिली जाते. तर शिपायाला ही नोंदवही संबंधित शाखेकडे पोहोचवण्याचे कामसुद्धा हे शिपायाकडे असतं, त्याला म्हणतात टपाल वाटप. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या फायली असतील त्या तुम्हाला डिपार्टमेंटमध्ये, दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये किंवा दुसऱ्या कार्यालयामध्ये पोहोचवण्याचे काम तुमच्याकडे दिले जाईल आणि ते तुम्हाला करावे लागेल. तसंच मित्रांनो, वरती दिलं बघा, भांडार सामान तपासणी किंवा निवासस्थाने किंवा भांडार पडताळणीमधील जे इतर जे कामे असतात ते सुद्धा तुम्हाला करावे लागणार आहे. वेगवेगळे सामग्री येते ती तुम्हाला चेक करून व्यवस्थित आली का ते सुद्धा तुम्हाला करावे लागणार आहे. अशा प्रकारचे कामे तुम्हाला हे करावे लागणार आहे. तसंच मित्रांनो एक इथं दिलं आहे ते म्हणजे रात्रपाळी ड्युटी करणे, म्हणजे शिपाई पदासाठी पशुसंवर्धन विभागामध्ये नाईट ड्युटीसुद्धा असते आणि नाईट ड्युटीसुद्धा तुम्हाला इथं करावी ही लागणार आहेत. तसे मित्रांनो बघा, फक्त तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचे की शिपाईसाठी तुम्हाला टपाल वाटणे म्हणजे टपालचे जेही तुम्हाला बोललो जसे नोंदवही किंवा इतर जे कागदपत्र असतील ते संबंधित कार्यालयामध्ये पोहोचवण्याचे काम तुम्हाला करावे हे लागणार आहे. तसंच कार्यालयातील दप्तर ने आण करणे म्हणजे सेम टपाल वाटपमध्ये ते आलं. तर मित्रांनो कदाचित टपाल वाटपमध्ये वाटणे यामध्ये तुम्हाला इतरही कामांचा समावेश होऊ शकतो. मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जसे नोंदवही किंवा इतर जे कागदपत्र असतील ते तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये पोहोचवणे त्याला टपाल वाटप करणे असे म्हणतात. तसे मित्रांनो कार्यालयाची वरिष्ठांनी सोपवलेले कामे, तर वरिष्ठ अधिकारी तुम्हाला जेही कार्यालयातील जे कामे सांगतील ते कामे तुम्हाला करावी लागणार आहेत. तर अशा प्रकारचे शिपाई म्हणजे परिचर या पदासाठीचा जो तपशील असेल, स्वरूप असेल, अशा प्रकारचे असेल मित्रांनो. तर अशा प्रकारचे परिचर या पदासाठीचे काम असणार आहे मित्रांनो. तसेच दुसरं जे पद होतं ते म्हणजे पशुधन पर्यवेक्षक, त्याच्या कामाचे जे तपशील आहे ते सुद्धा दिलेले आहे बघा. योजनेअंतर्गत सर्व पत्रव्यवहार हाताळणे व त्या संबंधित मासिक अहवाल तयार करणे, तसेच द्रवनत्र खरेदी व त्या संबंधित सर्व पत्रव्यवहार हाताळणे. म्हणजे मित्रांनो जे कार्यालयातील जे काम आहे, पत्रव्यवहार हाताळणे, इतर ज्या फायली आहे त्या चेकिंग करणे किंवा बांधकाम संबंधित कारवाईचे जे काम असतात ते चेक करणे, नैसर्गिक आपत्तीकालीन कारवाईचे जे उपाय असतात त्या संबंधित पत्रव्यवहार हाताळणे, असे जे काम आहे ते तुम्हाला पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी असतील मित्रांनो. तर कार्यालयातील जास्तीत जास्त जबाबदाऱ्या पशुधन पर्यवेक्षकाकडे दिले जातात, कारण की जे पशुसंवर्धन जे विभाग असतो तिथं वेगवेगळ्या योजना असतात मित्रांनो आणि खूप जास्त योजना असतात, म्हणून पत्रव्यवहार जास्तीत जास्त हा होत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त जबाबदारी ही पशुधन पर्यवेक्षकाकडे असते. तर मित्रांनो अशा प्रकारचे काम हे पशुधन पर्यवेक्षकाचे असतील. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच मित्रांनो तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट्स नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.